प्रफुल्ल पटेलांच्या बालेकिल्ल्यामध्ये आज आपली पहिली सभा होत आहे. काय वाटतं, आपला खासदार निवडून येईल?
कार्यकर्त्यांशी संवाद आहे, ही काही मोठी सभा नाही. कार्यकर्त्यांशी चर्चा करण्यासाठी आम्ही सर्वजण आलेलो आहोत आणि इथं फक्त त्यांच्या अडचणी जाणून घ्यायच्या आहे, लोकांना थोडा संबोधित करायचं आहे. या देशामध्ये, राज्यामध्ये जे वातावरण आहे ते फक्त या कार्यकर्त्यांना सांगायचं आहे, बस. बाकी याच्या पलीकडे दुसरं काही नाही. पण एक आहे की आता सलीलभाऊ देशमुख इथं आहेत, इथं सगळे पदाधिकारी आमचे आहेत, त्यांच्याशी बोलल्यानंतर वातावरण काँग्रेसचे जे उमेदवार आहेत त्यांचं खूप चांगलं आहे. इथं कॉन्ट्रॅक्टर विरुद्ध डॉक्टर अशी लढत ही त्या ठिकाणी होणार आहे आणि लोकांना साध्या कुटुंबातून आणि कुठेतरी सामाजिक पार्श्वभूमी असणाऱ्या कुटुंबातून जे आता काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांना निवडून देण्याची पसंतीही दिसते. भाजपबरोबर गेल्यानंतर थोडासा अहंकार येतो. आता काय झालं आहे, सी बी आयची जे साडेआठशे कोटीची केस होती ती कुठेतरी बंद झालेली आहे आणि आता त्यांना काही बोललं तरी चालतंय असं वाटतं. त्यांना मिरचीसुद्धा आज गोड लागायला लागली आहे. ठीक आहे, आनंद व्यक्त करत असतील तर करू द्या, पण लोक लोकशाहीच्या माध्यमातून त्यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात मतदान इथं करतील आणि महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आलेला आपल्या सर्वांना बघायला. मी एका आदरणीय पवार साहेबांवर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या घरी जाईल, नाहीतर पदाधिकाऱ्याच्या घरी जाईल, पण जे विचाराला पक्के आहेत त्यांच्याकडे जाणं उचित मी समजतो, कारण माझ्यासाठी विचार जास्त महत्त्वाचे आहेत. मोठ्या एखाद्या हवेलीमध्ये कुणी बोलावलं असेल, जायचं का नाही जायचं हा आमचा निर्णय, पण नक्कीच एक तुम्हाला सांगतो की एखाद्या शेतकरी कष्टकऱ्याच्या घरी जाणं हे मी जास्त उचित समजतो.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.